गुंजेगाव ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी मीरा ज्ञानेश्वर साळुंके पाटील यांची बिनविरोध निवड. दक्षिण सोलापूर तालुक्यातील गुंजेगाव ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी माजी आमदार दिलीप माने समर्थक तथा ग्रामविकास परिवर्तन पॅनेलच्या मीरा ज्ञानेश्वर साळुंके पाटील यांची बिनविरोध निवड झाली. यावेळी नवनियुक्त सरपंच यांनी बोलताना गावाला पारदर्शक कारभार व विकासाच्या बाबतीत वैभव मिळवून देण्याची ग्वाही दिली. ग्रामविकास परिवर्तन पॅनलच्या सफलता प्रभाकर पाटील यांनी एक वर्षासाठी सरपंचपदाचा शब्द न पाळल्याने मीरा साळुंके पाटील यांनी पुण्याच्या विभागीय आयुक्त यांच्याकडे भ्रष्टाचार अनियमिततेची तक्रार केली होती. त्यामुळे विभागीय आयुक्तांनी सफलता पाटील यांचे सरपंचपद व सदस्यपदावरून अपात्र केल्याने येथील सरपंचपद रिक्त झाले होते. मीरा ज्ञानेश्वर साळुंके पाटील यांची सरपंचपदी बिनविरोध निवड झाल्याबद्दल गावकऱ्यांनी बहुसंख्येने उपस्थित राहून जल्लोष केला. या प्रसंगी उपसरपंच तुकाराम भडकुंबे, ग्रामपंचायत सदस्य शंकर पवार, किरण आठवले, अंजना जाधव, पार्वती जाधव, संतोष मोठे, वर्षा भडकुंबे व ग्रामविकास परिवर्तन पॅनलचे प्रमुख विकास साळुंके पाटील, ज्ञानेश्वर साळुंके पाटील, अंगद पवार, गणपत पवार, रामहरी पाटील, उत्तम जाधव, आप्पासाहेब पाटील, ज्ञानदेव साळुंके, रामचंद्र गोसावी, बालाजी जाधव, अमीर शेख, दत्ता पवार, अविनाश हजारे, नागेश गुंड, शशिकांत पवार, रामा पवार, बापूराव जाधव, समाधान पाटील, अशोक साळुंके, युवराज पवार, कुंडलिक जाधव, सहदेव जाधव, जिलानी मुजावर, माऊली सुतार व ग्रामस्थांनी सरपंच निवडीनंतर जल्लोष केला. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून गजानन जाधव, सहाय्यक म्हणून ग्रामसेवक सुशांत कोळी, तलाठी सुरेश कोळी यांनी काम पाहिले.
आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.